तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राज्याची आर्थिक स्थिती कमजोर झाल्याचा सर्वच स्तरातून आरोप होत असल्याचा प्रश्न पत्रकारांनी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्यासमोर उपस्थित केला. या प्रश्नाला उत्तर देताना लाडक्या बहिणींमुळे राज्य संकटात आलं आहे हे नाकारता येत नाही. त्याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारासह सर्वच बाबतीत झालेला आहे. ही चूक जुलै ऑगस्टपर्यंत भरून निघेल. अजून एकाही आमदाराला बजेटचे पैसे मिळालेले नाहीत, अशी प्रतिक्रिया आमदार गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
आहे काय वाटतं तुम्हाला, एकत्र येतील?
या दोन्ही बंधूंना एकत्र येण्याबाबत जे काही चर्चा चालू आहेत, मला वाटतं या गोष्टीला खूप उशीर झालेला आहे. ही दोघं जर 10-15 वर्षात एकत्र आले असते तर कदाचित महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं. उद्धव साहेबांनी जो बाळासाहेबांचा विचार सोडून, शिवरायाचा विचार सोडून जे काही विचित्र आघाडी त्या ठिकाणी केलेली आहे, त्याच्यामुळे आज जनाधार संपलेला आहे आणि त्याच्यामुळे युतीचा काही फायदा होईल असं वाटत नाही.
राज्यातील आर्थिक स्थिती कमी आहे असा आरोप विरोधक करताय. तुम्हाला वाटते की खरंच की आर्थिक स्थिती कमी आणि
आर्थिक स्थिती कमी नाहीये, पण लाडक्या बहिणीमुळे राज्य संकटात आलेलं आहे हे काही नाकारता येत नाही. 1.25 लाख कोटी रुपयाची तूट आहे, ज्याचा परिणाम विकास कामावर झालेला आहे, कर्मचाऱ्यांच्या पगारावर झालेला आहे, सगळ्याच गोष्टीवर झालेला आहे. पण ती तूट जुलै ऑगस्ट पर्यंत भरून निघेल.
शिवसेनेच्या आमदारांनाही आर्थिक मदत करताना कुठेतरी राज्य सरकार कमी पडते असं आरोप आहे.
आम्हालाच नाही, सगळ्यांनाच. या मागच्या अधिवेशनामध्ये एकाही आमदाराला बजेटचे पैसे मिळालेले नाही, कुठल्याच योजनेचे मिळाले, कुठल्याच डिपार्टमेंटचे मिळाले नाही. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींना पण सांभाळायचं असल्यामुळे कुठला आमदार काही बोलला नाही की आता एवढं वर्ष संकटात करायला लागेल, पण पुढच्या बजेटच्या वेळेला समाधानकारक होईल.